नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलवर आपलं स्वागत आहे. नगर परिषद निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. दोन डिसेंबरला निवडणूक आहे. त्या हिशोबाने साऱ्याच राजकीय पक्षांची धावपळ सुरू झाली आहे. आरक्षण झालं, जाहीर झालं आहे. कुठं आरक्षण आहे, कुठं नाही, त्यामुळे काय गणितं बिघडतायत, घडतायत त्याची चर्चा आहे. पण तयारी साऱ्यांचीच आहे. कशा होणार निवडणुका? महायुती, महाआघाडी, म्हणजे जोरदार हालचाली सुरू आहेत पडद्या आड आणि पडद्याच्या समोर. काय होणार? म्हणजे स सर्वाधिक सध्या लक्ष जे आहे ते बारामतीकडे. पश्चिम महाराष्ट्रातल्या बारामती या नगर परिषदेत काय होणार? बारामती म्हणजे पवार कुटुंबाचा बालेकिल्ला, पण सध्या पवार कुटुंब विभागला आहे दोन भागामध्ये. एकाकडे शरद पवार आहेत, दुसरीकडे अजित पवार आहेत. काका पुतण्या परस्परांविरुद्ध तलवारी उपसणार का, की काही दिलजमाई होणार? चर्चा दिलजमाईचीच आहे. बारामती या पवार कुटुंबाच्या होमपिचवर काका पुतण्या एकत्र येण्याची चिन्ह आहेत असं बारामतीकरांना वाटतंय. बारामती नगर परिषद निवडणुकीत दोन पवारांची युती होऊन एकत्र निवडणुका लढवल्या जातील अशी चिन्ह दिसत आहेत सध्या बारामतीमध्ये. पण तसं होईल का? म्हणजे तर राजकारणात काही होऊ शकते, राजकारणात काही होऊ शकते. त्यामुळे शरद पवारांसाठी म्हणजे शरद पवारांच्या पक्षासाठी अजितदादांची राष्ट्रवादी काही जागा सोडू शकते. तशी तयारी अजितदादा दाखवतील, दाखवू शकतात. तसे झाले तर ती ती युती गेम चेंजर ठरेल. म्हणजे काका पुतण्या बारामतीत येऊ शकतात.
मग राज्यभरात इतरत्र अशा युत्या होऊ शकतात. त्यामुळे हे लोण राज्यभर पसरू शकते आणि वेगळी समीकरणं आपल्याला दिसू शकतात. काय होणार? बारामती नगर परिषदेसाठी अजितदादा इच्छुकांच्या मुलाखती गुरुवारी घेत आहेत. या मुलाखतीमध्ये काही जागा अजितदादा काकासाठी सोडून देतील, काकाच्या पक्षासाठी, असं मानलं जात आहे. अर्थात ते गुरुवारीच कळेल आपल्याला नेमकं काय सुरू आहे आतमध्ये. पण तिथे बारामती नगर परिषदेसाठी युगेंद्र पवार ही तयारीने भिडले आहेत, कारण अजितदादांच्या पक्षाचा काही भरोसा नाही, म्हणजे त्यामुळे यांनी तयारी चालवली आहे. युगेंद्र पवार यांनी सोमवारीच मुल इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या आहेत. माळेगाव नगरपंचायतमध्येही निवडणूक आहे, तिथल्या मुलाखती चर्चा सुरू आहे. पण बारामती नगर परिषदेत जर युती झाली तर हे लोण राज्यात इतरत्र पोचू शकते, हे सारेच मानतायत. त्यामुळे राज्यात इतरत्र असलेले अजितदादा आणि शरद पवारांचे गट एकत्र येऊ शकतात, एकत्र लढू शकतात. पण शरद पवारांचा राष्ट्रवादी बेसावध राहायची तयारी नाही. म्हणजे शरद पवारांच्या पक्षाने तयारी चालवली आहे, कारण गेल्या वेळेलाही छत्रपती आणि माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत अजितदादांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला शेवटपर्यंत झुलवलं असंच, मग शेवटी हातात गाजर दिलं, शेवटी काहीच मिळालं नाही, अजितदादांनी काहीच दिलं नाही शेवटी. त्यामुळे हा अनुभव म्हणजे पूर्वीचा अनुभव आहे म्हणजे काकाच्या पक्षाला, त्यामुळे काकाने काकाच्या पक्षाने सुरुवात केली आहे, इच्छुकांच्या मुलाखती वगैरे वगैरे तयारी सर्व सुरुवात झाली आहे. पण अजितदादा वाकू शकतात, झुकू शकतात, यासाठी की सध्याची राजकीय परिस्थिती सध्याची राजकीय परिस्थिती विचित्र आहे.
अजितदादांच्या मुलाचं म्हणजे मुला म्हणजे पार्थ पार्थ पवार पार्थ पवार यांच्या जमिनीची भानगड बाहेर आली आहे. दहा दिवस दिवसापूर्वीच ती आली आहे आणि सध्या गाजते ती, प्रचंड कंट्रोवर्सी तयार झाली आहे. अजितदादाच्या मुलाच्या मुलावर गुन्हा दाखल करा, एफ आय आर करा अशी मागणी विरोधकांनी लावून धरली आहे. यात पार्थ पवार तर अडचणीत आलेच आहेत, पण पार्थसोबत अजितदादाही अडचणीत आहेत. अजितदादांना या व्यवहाराची कल्पना होती असा आरोप होतो आहे, त्यामुळे अजितदादांचाही राजीनामा मागितला जातो आहे. त्यामुळे अजितदादा सध्या म्हणजे म्हणजे बचावात्मक भूमिकेत दिसू शकतात, कारण विरोधकाकडून होणारे हल्ले जे आहेत ते थोपवण्यासाठी अजितदादा भाजपचा आश्रय घेऊ शकतात, पण भाजपचं स्वतःचं राजकारण आहे, त्यामुळे भाजप सांभाळूनच अजितदादांना मदत करेल. आतापर्यंत फडणवीसांनी अजितदादांना खूप सांभाळून घेतलं आहे, त्यामुळे आता यावेळी भाजप कसा वागतो त्याच्यावर बराच खेळ आहे. पार्थ पवाराच्या जमिनीची चौकशीचं प्रकरण, सर मुख्यमंत्र्यांनी चौकशी लावली आहे, तर महिनाभरात त्याचा अहवाल येईल, तो पण निवडणूक आटपून जातात. त्यामुळे या निवडणूक काळात शिंतोडे जे उडणार आहेत ते अजितदादाच्या अंगावरच उडणार आहेत. त्यामुळे ते शिंतोडे झेलायचे की काकाची काकाच्या मदतीला घ्यायचं, अशा पेचामध्ये सध्या अजितदादा आहेत. आता भाजप भाजपची मर्यादा आहे, त्यामुळे भाजप फारशी मदत करणार नाही. त्यामुळे काकाला मदतीला घ्यायचं, काकाच्या मदतीला जाण्याशिवाय पर्याय नाही असा असा एक विचार अजितदादांच्या गोटात सुरू आहे. आता शरद पवारांनी मागेच आपली भूमिका स्पष्ट केली आहे. शरद पवार म्हणतात की भाजप सोडून कुणाशी युती करा, स्थानिक पातळीवर अधिकार दिले आहेत असं शरद पवार म्हणतात की कुणाशी युती करा, फक्त भाजप सोडून. याचा अर्थ शरद पवारांनी आपले पत्ते ओपन मागेच केले आहेत, त्यांना अजितदादा चालू शकतात असा याचा स्पष्ट अर्थ आहे. त्यामुळे आता अजितदादा काय हालचाल करतात ते शरद पवारांच्या पक्षासाठी बारामती नगर परिषदेत काही जागा मोकळ्या सोडतात का, त्याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. कारण या प्रकरणामध्ये अजितदादांची भूमिका ही त्यांना बरेचसे त्यांना आधार देऊ शकते. त्यामुळे काका आणि पुतण्याची दिलजमाई होणार का, तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. कारण बाहेर अशीच चर्चा आहे सुरुवातीपासून की काका आणि पुतण्या हे मुळात आतून एकत्रच आहेत, हे फक्त राजकारणासाठी वेगळं दाखवत आहेत. म्हणजे सत्तेत आलो नाही आलो तरी सत्ता आपल्या घरीच, या न्यायाने अजितदादा वेगळे झाले आहेत असं सुरुवातीपासून बोललं जात आहे. त्यामुळे आता अजितदादा काय करणार, तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.